माळशिरस तालुक्यातील बोंडले येथील रवींद्रभाऊ लोंढे मित्रमंडळाच्या वतीनं बोंडले येथील कैलासवासी रवींद्रभाऊ लोंढे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास जनतेचे आमदार उत्तमरावजी जानकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान करीत सहभाग नोंदवला. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेतील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सोमनाथ भोसले, मिलिंद सरतापे, नरेंद्र भोसले, महेंद्र लोंढे, बाळासाहेब धाईंजे, विजय देशमुख, मधुकर देशमुख, भागवत पाटील, संजय चव्हाण, नानासाहेब जाधव, मयूर मकरे, रणजित बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. बोंडले गावातील असंख्य ग्रामस्थ कार्यक्रमास उपस्थित होते. कैलासवासी रवींद्रभाऊ लोंढे मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.